नामाचं वर्णन करतायत का हो? तुकोबारायांची बुद्धी व्यभिचार भावाला प्राप्त झाली का? त्यांनी आपला पक्ष बदलवला का? नेमकं गंमत काय? तुकोबारायांनी का संतांचं वर्णन करावं? तुकोबारायांना जर विचारलं का हो तुकाराम महाराज तुम्ही का संतांचं वर्णन करताय? तुकोबाराय म्हणतात, बाबा रे तुझ्या दृष्टीने देव आणि संत वेगळे असतील, पण माझ्या दृष्टीने देव आणि संत वेगळे नाहीत. देव आणि संत वेगळे नाहीत असं कसं म्हणतायत तुकोबाराय तुम्ही? अहो संतांच्या प्रतिमा वेगळ्या आहेत, संतांचे मंदिरं वेगळे आहेत, संत वेगळे आहेत आणि देव वेगळे असं आमची भावना आहे. अहो आम्हाला जर पांडुरंगाचं दर्शन करायचं झालं तर आम्ही पंढरपूरला जातो, देवाचं दर्शन घेतो. ज्ञानोबारायांचं दर्शन करायचं झालं आम्ही आळंदीला जातो. तुकोबारायांचं दर्शन करायचं झालं आम्ही देहूला जातो. आणि आई साहेबांचं दर्शन करायचं झालं तर आम्ही कोथळीला जातो. मग आम्ही विठाल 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 विठाल. मग आम्ही जीवनामध्ये संतांचं दर्शन वेगळं घेतलंय, देवाचं दर्शन वेगळं घेतलंय, आणि तुम्ही म्हणताय देव आणि संत वेगळे नाहीत. अहो त्यांच्या मूर्त्या वेगवेगळ्या आहेत ना. तुकोबाराय म्हणतायत अरे त्यांच्या मूर्त्या वेगळ्या असू दे, पण मूर्त्या जरी वेगळ्या आहेत तरी तत्वरूपाने देव आणि संत एकच आहे. देवते संत
देवते संत
देवते संत देवते संत
देवते संत देवते संत
देवते संत देवते संत.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत, निमित्त त्या प्रतिमा,
निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. अरे बाबा देव आणि संत वेगळे नाहीत, देव हेच संत आहे, त्या प्रतिमा रूपाने मूर्ती रूपाने फक्त वेगळे दिसतात. असं कसं म्हणतायत तुकोबाराय? आम्हाला जरा वेगळं वाटतंय, तुम्ही जरा पटवून सांगतायत का? आता देव आणि संत एकच आहे हे पटवून सांगण्यासाठी मी तीन कसोट्या आपल्या समोर मांडतो, तीन कसोट्या मांडतो. पहिली कसोटी आहे गौणीय वृत्ती, दुसरी कसोटी आहे स्वरूपदृष्टी, आणि तिसरी कसोटी आहे सामर्थ्य शक्ती.
गौणीय वृत्तीने सुद्धा लक्षात घ्या बरं का, मी काय म्हणतोय, झोपले नाहीत ना, जागेत ना तुम्ही? हा, म्हणून भजन करत जा मध्ये मध्ये. हा, तुम्ही काही काही मंडळी भजन करत नाही. काय मी कर्ज घेतलंय का तुमच्याकडून? नाही ना. मग कोणाचं उसणं मला द्यायचं नाहीये. मग आनंदाने तुम्ही भगवंताच्या दरबारात आलाय, मग घरचं टेन्शन मंडपाच्या बाहेरच सोडा आणि इथं आल्यानंतर प्रेमाने भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल.
भला.
आता एवढं सांगून सुद्धा काहींची तोंड अशी होती, कशी, जर माझ्या भाषेत नाही तुकोबारायांच्या भाषेत सांगतो, फोडिली गौरी, असं तो चेहरा. आता काहींचा प्रश्न वेगळा असतो. एखाद्याला विचारलं का रे, रोते क्यों मिया, मेरी सूरत ही वैसी है. अशी तर काही गंमत नाही ना. चेहरा सर्वांचा आसरा आहे. अहो जर लक्षात घ्या, साधी गोष्ट आहे, ज्याने गळ्यात मंगळसूत्र घातलं किंवा जिच्या गळ्यात आपण मंगळसूत्र घातलं त्यांचं नाव घेताना त्यांचं नाव जर घ्यायला लावलं किती गोड हसू येतं बघा तुम्ही. एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या पुरुषाला, स्त्रीला पुरुषाचं किंवा पुरुषाला स्त्रीचं नाव घ्यायला सांगितलं, घ्या नाव. आता बायको स्वतःची आहे, परमनंट बायको आहे, पण तरी सुद्धा नाव घेताना गावाला किती गोड हसू येतो. मग नुसतं एकदा नाव घेताना ज्याने गळ्यात मंगळसूत्र घातलं, ज्याने कानामध्ये कर्णफूल करून दिले, ज्याने नाकामध्ये नथनी करून दिली, त्याचं नाव घेताना गोड हसू आहे. पण लक्षात घ्या, ज्याने डोळे दिले, ज्याने कान दिलं, ज्याने तोंड दिलं, ज्याने गळा दिला, ज्याने हे संपूर्ण अवयव दिलं, त्याचं नाव घेताना किती गोड असलं पाहिजे. विठाल विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा प्रकारे मी सांगत होतो, देव आणि संत वेगळे नाही. तीन कसोट्या आपल्या समोर मांडायच्या: गौण्य वृत्ती, स्वरूप दृष्टी आणि सामर्थ्य शक्ती. गौण्य वृत्तीने देव आणि संत वेगळे नाहीत, स्वरूप दृष्टीने देव आणि संत वेगळे नाहीत, आणि सामर्थ्य शक्तीने सुद्धा देव आणि संत वेगळे नाहीत. मी पटवून दाखवणार तुम्हाला. गौण्य वृत्तीने देव आणि संत वेगळे नाहीत. आता काही लोक म्हणतील गौण्य वृत्ती म्हणजे काय हो, जरा लक्षात आली नाही आमच्या. हे शब्द जरा लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. बघा, एक नुकतंच लग्न झालेली मुलगी, काही दिवसांपूर्वीच लग्न झाली, पण आखाजी दिवाळीसारखा सण आला आणि म्हणून आपल्या माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतर तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या जमा झाल्या. काहींचं लग्न झालेले होतं, काहींचं न झालेलं होतं. त्या सर्व मैत्रिणी जमा झाल्या आणि जिचं नुकतंच झालं होतं तिला मध्यभागी घेतलं आणि ती सर्व तिच्याशी काय करू लागले, गप्पा मारू लागले. मस्त गप्पा मारत असताना एक म्हणायला लागली, का ग तुझं सासर कसं आहे ग? तिने सांगावं, अगं असं सासर आहे ना जसं निव्वळ बामनोद. नाही, मला सांगायचं होतं गोकुळ, हा, निव्वळ गोकुळ. आता तुमचं बामनोद काय गोकुळापेक्षा कमी आहे? सर्व आहे तुमच्या बामनोदामध्ये सर्व.
माझं सासरे एकदम गोकुळासारखं आहे. म्हणे वा वा वा, छान छान. अगं सासरे आणि सासू कशी, सासू सासरे कसे? ते म्हणायला लागले अगं काय पुण्य केलं असेल मी मागच्या जन्मामध्ये, माझे सासू सासरे इतके चांगले, इतके चांगले की माझे सासू सासरे जणू काही शंकर पार्वतीचा जोडा. वा म्हणे वा वा वा. म्हणे सासरे भासरे, आता भासरा हा शब्द पुण्याकडचा आहे, भासरे म्हणजे जेठ आपल्या भागात. जेठ कसे आहेत? जेठही चांगले, म्हणजे जाऊही चांगले, दीरही चांगले, सर्व चांगले. एकीने विचारलं का ग तुझे हे हे लक्षात आले का? <laughs> आले आले आले. हे हे तुझे हे कसे आहेत? म्हणे हे कसे सांगू का, म्हणजे माझे हे ना ह्या ह्या नटासारखे दिसतात. आणि दिसायला नाही ग, स्वभावाला कसे आहेत? म्हणजे स्वभावाला सांगू का, माझे हे जसे काही महादेवाच्या पुढचे. कसे आलं लक्षात? महादेवाच्या दर्शनाला जातात वाटलं सगळे. तसे मी म्हटलं उठ, उठतात, मी म्हटलं बैस, बसतात. नवे नवे मी तर प्रेमाने म्हणते नवरा माझ्या. वा वा, एका स्वरात उत्तर. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा प्रकारचं आहे. पण ठीक आहे, अहो सर्वांचा परिचय झाला, पण एक जी होती ती म्हणायला लागली का ग सर्वांचं तू सांगितलं, तुला ननंद आहे का? नंदेचं नाव घेतलं आणि तिचा चेहरा पटकन उतरला आणि ती म्हणायला लागली आहे ना. कशी आहे? म्हणे निव्वळ लवंगी मिरची. आता मला सांगा लवंगी मिरची किती आहे? एवढी एवढीच लवंगी मिरची. रंग कसा आहे लवंगी मिरचीचा? हिरवागार रंग आहे. आता मला सांगा लवंगी मिरची जशी हिरवी आहे तशी ननंद हिरवी का? नाही. किंवा लवंगी मिरची जशी लहानशी आहे, एवढीशी आहे, तशी ती ननंद लहानशी का नाही? मग काय, लवंगी मिरची जशी तिखट आहे तशी ननंद, याला म्हणतात गौणी वृत्ती. विठाला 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 विठाला. गुणांची साधर्म्यता, जे गुण लवंगी मिरची तेच नंदेमध्ये. तसंच गुणांची साधर्म्यता देवांमध्ये आणि संतांमध्ये सारखी आहे. मग देवामध्ये कोणते गुण आहे? देवामध्ये गुण आहे जास्त काही, इथं भरपूर गुण आहे देवामध्ये, तो गुणांची तर खाण आहे. पण तरी सुद्धा जर आपण स्वाभाविकपणे मुख्य गुण जर भगवंताचे पाहिले तर आपण भगवद्गीतेचं पारायण करणारे माणसं आहोत. आणि भगवद्गीतेच्या पारायणाच्या अगोदर आपण भगवंताची स्तुतीपर काही श्लोक म्हणतो, त्यामध्ये नमनामध्ये एक श्लोक आलेला आहे. कोणता? मूकं करोति वाचालं पंगुम लंघयते गिरिम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधव. देवा तुमची कृपा झाली तर काय होतं? पहिली गोष्ट सांगितली, मुकम करोति वाचालम, मुका व्यक्ती बोलायला लागतो. कोणाच्या कृपेने? देवाची कृपा असेल तर मुका सुद्धा काय लागतो? बोलायला लागतो. का हो महाराज? अहो मुका बोलायला लागतो संतांच्या कृपेने. अहो म्हणजे संतांच्याही कृपेने मुका बोलायला लागतो ना. कशावरून? अहो ज्ञानोबारायांना विचारू आपण ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत, अरे तुमची स्नेहाची वागेश्वरी, जरी मुकयाते अंगीकारी, तरी वाचस्पती शिकरी प्रबंधू होडा. अहो तुमच्या स्नेहाची वागेश्वरी. अहो ना गुरुवर्य, संतांचं जर स्नेह झालं, संतांची जर कृपा झाली तर तरी मुकयाते अंगीकारी, तरी वाचस्पती शिकरी. अहो जर एखाद्या मुक्यावर संतांची कृपा झाली ना तर तो बोलायला लागतो, साधारण नाही, इतका वेद निष्णात बोलतो की देवांचे गुरु बृहस्पती यांच्याशी सुद्धा पैज लावू शकतो प्रबंधू होडा. आणि अशा प्रकारे पैज लावून एवढी शक्ती त्या मुक्यामध्ये निर्माण होते. अहो माणूस बोलेल यात काय नवल, जर संतांची कृपा झाली तर त्रिघई कालामध्ये ज्याचं बोलणं आपल्यासाठी अशक्य आहे त्या निर्बुद्ध असलेल्या प्राण्याच्या मुखातून सुद्धा संतांनी वेद बोलवून घेतला.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला.
वेदमुखी वेद बोलविला सर्व तुझ्या चारला.
हो रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला.
वेदमुखी वेद बोलविला सर्व तुझ्या चारला.
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला गेला. कोणी? ज्ञानोबारायांची संतांची कृपा झाली तर मुका असलेला सुद्धा रेडा बोलू शकतो. ही संतांची कृपा आहे. मग मुकम करोती वाचालम, इकडे जे देवाला जमतं ते संतांनाही जमतं. दुसरं गुण आहे देवाचा काय? पंगुम लंघयते गिरीम. देवाची कृपा झाली तर पांगळा व्यक्ती सहज चालायला लागतो.
देवाची कृपा झाली तर. आणि मग जर संतांची कृपा झाल्यावर चालतो का? पुन्हा ज्ञानोबारायांना विचारू का हो तुका ज्ञानोबाराय चालतो का? ज्ञानोबाराय सांगतात दुसरं कशाला उदाहरण देऊ, माझ्या गुरु परंपरेचं उदाहरण देतो. ज्ञानोबाराय म्हणतायत, स्वतःची गुरु परंपरा सांगतायत, तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्न अवयवा चौरंगी भेटला की सर्वांगी संपूर्ण झाला. त्या सप्तशृंगी पर्वतावर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ गेलेले आहेत म्हणे, त्यावेळेस चौरंगीनाथांना हातपाय तोडून टाकण्यात आलेलं होतं. आणि त्या मच्छिंद्रनाथाने प्रेमाने चौरंगीनाथांकडे पाहिलं, त्यांना हातही आले आणि पायही आले, गुरु मागे धावू लागले. ही कोणाची कृपा आहे? ही सुद्धा संतांची कृपा आहे. अहो माणूस चालेल यात काय नवल, संतांची कृपा झाली तर जी भिंत आहे, जी जड आहे ती सुद्धा चालते. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती. असा हा संतांचा महिमा, संतांचा विशेष आहे. देवाच्या ठिकाणी संत आणि देव यांच्यामध्ये भेद नाही बाबा. गौण्य वृत्तीने देव आणि संत सारखे आहेत. अहो मग देव आणि संत गौण्य वृत्तीने सारखे. मग आता पुढची कसोटी सांगितली होती तुम्हाला, ती म्हणजे स्वरूपदृष्टी. स्वरूपाने सुद्धा देव आणि संत सारखेच आहे. ते देवाचं स्वरूप आहे, तेच संतांचं स्वरूप आहे. आता देवाचं स्वरूप काय आहे? जर जाऊ द्या जास्त काही लांबवण्यापेक्षा पहिल्या दिवशी आपण जो श्लोक ऐकला, पहिला श्लोक भागवताचा कोणता आहे? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. बाकीच्या विशेषणांचं मला आता इथं काम नाही, फक्त मी पहिलं विशेषण घेतो, सच्चिदानंद रूपाय. भगवंत कसा आहे? सत चित आणि आनंद स्वरूप आहे. आता सत काय, चित काय, आनंद काय, एवढं काही खोलात मी जात नाही. हे रात्रीचा वेळ आहे, वेदांताला स्पर्श करणं म्हणजे झोपेत राहा पूर्ण आमंत्रण आहे. आणि अगोदरच तुमचं फुल जेवण झालेलं दिसतंय आणि त्यामुळे जर अजून जास्त कठीण सांगायला गेलो तुम्ही पार गाढ झोपेत जासाल. अगोदरच काही काही डुलक्या देत आहेत. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
मला सांगायचंय सच्चिदानंद स्वरूप. आता सच्चिदानंद म्हणजे काय, जर साध्या भाषेत सांगायचं तर आपण नेहमी म्हणतो अस्ति भाती प्रिय ऐसे पदी तिन्ही. या तीन रूपामध्ये भगवंत प्रत्येकामध्ये नटला आहे. देव सच्चिदानंद स्वरूप आहे. आणि संत आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद
मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया आरती
आरती तुकाराम.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. तुकोबरायांचं म्हणजे संतांचं वर्णन करताना सुद्धा तू विशेषण काय वापरलंय? सच्चिदानंद मूर्ती. देव सुद्धा सच्चिदानंद स्वरूप आहे आणि संत सुद्धा सच्चिदानंद स्वरूप आहे. देव आला कुठून हो? देवाचं येणं कुठून होतं? वैकुंठातून. आणि संतांचं आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण. देवाचाही अवतार आहे. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर. आणि संतांचाही अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. देवाचा अवतार धर्माची संस्थापना करणं आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी. धर्माची संस्थापना मान संतांचा वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. देवाचंही येणं धर्मासाठी आणि संतांचंही येणं धर्मासाठी. मग देव आणि संत वेगळे कुठे? विठाल विठाल. सांगितलं गौणे वृत्ती, दुसरी सांगितली स्वरूप दृष्टी आणि तिसरी सांगायचंय सामर्थ्य शक्ती. सामर्थ्य शक्तीने सुद्धा देव आणि संत सारखेच आहे. ते देव करू शकतो, जे देवात शक्ती आहे तेच शक्ती संतांमध्ये. मी दोनच उदाहरणं देईन, एक कृष्णकथेतील आणि एक रामकथेतील. एक कृष्णकथेतील उदाहरण देतो आणि एक काय देतो, रामकथेतील उदाहरण देतो. मला दोनच उदाहरणं आपल्यासमोर मांडायचे आहेत. पहिलं देतो रामकथेतील एक उदाहरण. रामायणामध्ये एक असा एक प्रसंग आहे, ज्यावेळेस भगवान श्री रामचंद्र आणि सीतामाता लक्ष्मण वनवासाला होते. वनवासाला असताना जवळपास 13 वर्ष 6 महिन्यांचा कार्यकाळ लोटून गेला असताना या रावणाने सीतामातेचं अपहरण केलं. कसं केलं, काय केलं हे सर्व तुम्हाला माहिती आहे, मी काही जास्त सांगत बसत नाही. अपहरण केलं, सीतामातेला लंकेत ठेवलं. लंकेत ठेवल्यानंतर त्या अशोक वाटिकेमध्ये ठेवल्यानंतर त्या सीतामातेला आपलंसं करून घेण्यासाठी विविध उपाय करतोय. वेगवेगळ्या धनसंपत्ती दाखवतोय, सुखसोयी दाखवतोय, प्रलोभन देतोय, धमकवतोय, रागवतोय, वेगवेगळे साम दाम दंड भेद सर्व प्रकारच्या नीत्या वापरून झाल्या, पण सीतामाता काही त्याला वश व्हायला तयार नाही. शेवटी खिन्न झाला, उदास झाला आणि आपल्या उदास होऊन आपल्या शयनगृहामध्ये, आपल्या सुंदर भाषेमध्ये किंवा आता आपल्या बोलचालच्या भाषेमध्ये बोलायचं तर बेडरूममध्ये बसले बसले त्याला उदास चेहरा बघून त्या मंदोदरीला जरा वाईट वाटलं. आता मंदोदरी ही पतिव्रता होती बरं का. पतिव्रता स्त्रियांमध्ये तिचं नाव आहे, रावणाची बायको आहे, पण काय सप्तपतिव्रतेमध्ये तिचं नाव आहे. का? कारण की ती खरोखरची तशी पतिव्रता होता. आता पतिव्रता ठीक आहे, म्हणणंच सोपं आहे, वागणं भरपूर कठीण आहे.
म्हणणं सोपं आहे, वागणं पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता, जसं पती म्हणेल तसं वागणं हवं लागतं. पती कसाही असला तरी त्याची सेवा करावी लागते. नवे नवे पुढे बोलून जाईल, पती कसाही जरी असला, माझं बोलणं आलं का लक्षात? कसाही जरी असला, कसाही नाही, कसाही जरी असला तरी त्याची जी सेवा करते ती खरी पतिव्रता. विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग हे सध्या दृष्ट्या भरपूर दुर्मिळ आहे, नाही असं म्हणत नाही मी, भरपूर दुर्मिळ आहे. का? सध्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. त्या तुकडोजी महाराजांनी सांगितलं एका ठिकाणी सध्याची पतिव्रता कशी आहे. हरी हरी पती बिचारा बैल बनाया, हे पती बिचारा बैल बनाया, फिरत गली गली सुहागन तीरथ करने चली. अशी अवस्था आहे म्हणे सध्याची. म्हणून मी काही त्यावर जास्त बोलत नाही. अशी अवस्था आहे आणि अशा अवस्थेमुळे पतिव्रता धर्म काय हा काही साधारण नाही. अहो पतिव्रता पतीच्या मता अनुसरून पतिव्रता, आणि अशी ती मंदोदरी माता पतिव्रता पतीच्या आज्ञेमध्ये नवे नवे पतीच्या आनंदासाठी वाटेल ते करणारी. आणि असं प्रकारे उदास असलेला रावण पाहिला, हात जोडून गेली, पतिदेवा काय तुमचा उदास चेहरा दिसतोय, काही ताण आहे का, तणाव आहेत का? म्हणे काही नाही ग म्हणे मंदोदरी, त्या सीतेला आणलं पण ती सीता कोणत्याही प्रकाराने वश व्हायला तयार नाही. मंदोदरी म्हणायला लागली, अहो मी तुम्हाला एक उपाय सुचवू का? आता मंदोदरी होती बघा, स्वतःच्या पतीला दुसऱ्या स्त्रीची इच्छा आहे पण पतीला तिच्यामध्ये आनंद आहे, म्हणून पतीला तिला वश करण्याचा उपाय मंदोदरी सांगते. काय पतिव्रता आहे. विठाल विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे आमच्यासारखे पती आहेत ते म्हणतील हे तर बरं आहे झालं आपल्याला. आपण लक्षात घ्या बरं, त्यांचं पातिव्रत धर्म जरी कडक असला पण तुमचं पाप तुम्हाला मग दुप्पट भोगावं लागेल, त्या कितीही पतिव्रत असल्या तर. मग तुम्ही जर पाप केलं तुम्हाला भोगावं लागेल. आपणही प्रभू रामचंद्रांसारखं वागावं तेव्हा अपेक्षा सीतेसारखी असावी. विठाल विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा प्रकारे त्या मंदोदरी म्हणू लागली, मी एक उपाय सांगू का? म्हणे सांगा. काय उपाय म्हणे मंदोदरी? असं करा म्हणे, तुम्ही काय करा, तुम्ही मायावी आहेत, कोणाचंही रूप धरू शकतात, कोणाचंही रूप घेतलं तर तुम्ही ओळखू येत नाही म्हणे. मग म्हणे असं करा, तुम्ही रामचंद्राचं रूप घ्या आणि सीतेसमोर जा, रामचंद्र म्हणून तुमच्या काय येईल, पदरात पडेल, तुम्हाला ती स्वीकार करेल. ती पती तो रावण हसायला लागला, रावण म्हणायला लागला काय मंदोदरी म्हणे, म्हणे काय झालं, मी तुम्हाला उपाय सांगते, तुम्ही खुशाल हसताय. मग ती म्हणायला लागली, रावण म्हणायला लागला, का ग तुला फक्त एकच आहे, मला 10-10 आहेत.
काय तोंडच नाही, वरती डोकंही होतं. मला 10-10 डोकं आहेत आणि माझ्या डोक्यात हा विचार आला नसेल का? माझ्याही डोक्यात हा विचार आला. पण एक सांगू का म्हणे, ज्या ज्या वेळेस मी प्रभू रामचंद्रांचं रूप घेतलं ना, त्या त्या वेळेस माझ्या मनामध्ये सीतेविषयी इच्छाच राहिली नाही. हे प्रभू रामचंद्रांचं चरित्र. विठाल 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 विठाल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काम वासनेने सीतेजवळ जाण्याची मला बुद्धीच झाली नाही का? जहा राम है वहा काम नहीं. जहा राम है वहा, जिथं राम आहे तिथं कामाचा प्रश्नच येत नाही. आणि अशी प्रभू रामचंद्रांची ख्याती, प्रभू रामचंद्रांचं गुण, प्रभू रामचंद्रांचं स्वरूप, प्रभू रामचंद्रांची काय होती, शक्ती होती, चरित्र शक्ती. अहो मग संतांकडे जाय का नाही, देवाकडे जाय का, संतांकडेही तशी शक्ती ना. कशी तुम्हाला उदाहरण सांगतो मी, सोंगाचं सांगतोय बरं का, फक्त हे लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनावर 1935 ते 40 या सालांच्या दरम्यामध्ये एक चित्रपट निघाला. कृष्णधवल चित्रफितीमध्ये तो चित्रपट होता. कृष्णधवल तुमच्या लक्षात येणार नाही, जर सांगायचं झालं तर ब्लॅक अँड व्हाईट तो चित्रपट होता, ज्याचं नाव होतं संत तुकाराम. पूर्वीच्या काळी दूरदर्शनवर नवे नवे आज सुद्धा कधी कधी तो लागत असतो. संत तुकाराम हा चित्रपट जवळपास बहुतांश प्रौढ लोकांनी बघितला असेल, लहानांनी बघितला आहे की नाही मला माहीत नाही, पण बघा असा पिक्चर जी चित्रपट आहे. बाकीचे बघा नका बघा, तो मोटू पटलू बघा नका बघा, तो <laughs> बाकीचं बघा नका बघा, पण संत तुकाराम तुकोबारायांचं चरित्र सांगणारा तो चित्रपट. त्या चित्रपटामध्ये तुकोबारायांची भूमिका ज्यांनी केली त्यांचं नाव होतं विष्णुपंत पागनीस. त्यांचं नाव काय होतं? विष्णुपंत पागनीस. त्या विष्णुपंत पागनीसांनी इतकी सुंदर भूमिका केली. त्यांच्याजवळ ज्यावेळेस निर्माता गेले त्यावेळेस सांगितलं की अशी अशी तुकोबारायांची भूमिका करणे, ठीक आहे, मानधन ठरलं. ठरल्यानंतर ती भूमिका करण्यासाठी तुकोबारायांच्या चरित्राचा अभ्यास केला, ज्यामध्ये तुकोबारायांचं गाथा असेल, तुकोबारायांच्या वर लिहिलेलं महिपती बाबांचं चरित्र असेल किंवा वेगवेगळे पांगारकर वगैरे यांचे चरित्र असतील, यांचा सर्वांचा अभ्यास केला. आणि तुकोबाराय कसे बोलत असतील, तुकोबाराय कसे चालत असतील, तुकोबाराय कसे म्हणत असतील याचा विचार करून, चिंतन करून ती भूमिका केली. इतकी सुंदर भूमिका झाली की विदेशातले पुरस्कार त्या चित्रपटाला त्या काळात होते. इंग्रजांच्या काळात विदेशातील पुरस्कार त्या चित्रपटाला होते. एवढंच नव्हे, यातही काही नवल नाही पुरस्कार भेटायला. अहो एवढा प्रसिद्ध झाला, एवढाच ती सुंदर भूमिका झाली की आजही आपण आपल्या घरामध्ये तुकोबारायांचा म्हणून जो फोटो लावतो तो तुकोबारायांचा मूळ फोटो नसताना विष्णुपंत पागनीसांचा आहे. विष्णुपंत पागनीसांचा तो फोटो आहे. एवढी सुंदर भूमिका केली. मला फोटो लावला यातही नवल वाटत नाही. पुढे ऐका, फोटो लावला, भूमिका केली, सुंदर चित्रपट झाला, पैसे घेऊन निर्माता गेला, म्हणायला लागला की हे पैसे घ्या आणि अजून तुमच्यासोबत चांगले चित्रपट मला करायचे. ते म्हणाले याच्या पुढे मी चित्रपट करणार चित्रपट केला नाही यातही नवल नाही. तुमचे पैसेच नको, पैसे घेतले नाही यातही नवल नाही. तर एक लक्षात घ्या, पैसे घेतले नाही, चित्रपट पुढे केला नाही यातही नवल नाही. पुढे काय केलं त्यांनी? एकदा तुकोबारायांचा वेश आपल्या अंगावर घेतला, सबंध आयुष्य कधी उतरवलाच नाही. आयुष्यभर पंढरपूर आळंदीच्या पायीवाऱ्या केल्या. आयुष्यभर महिना वारकरी झाले. महिना वारकरी होऊन दर महिन्याला काय करायचे, पंढरपूर आळंदीची पायीवारी दर महिन्याची महिना वारकरी झाले. अहो यातही नवल नाही. अहो त्यांनी 1942 साली आपली सर्व संपत्ती विकून टाकली. आणि आम्ही ज्या संस्थेमध्ये शिकलो, आमचं जीवनाची घडण ज्या संस्थेमध्ये झाली, स्वानंद सुखनाई सद्गुरू जोग महाराज संस्था, महाराजही ज्या संस्थेमध्ये नम्राचे विद्यार्थी होते, त्या संस्थेमध्ये 1942 साली आपली संपूर्ण संपत्ती दान करून टाकली आणि आयुष्यभर भगवंताची सेवा केली. कोणी? कीर्तनकाराने नाही, कीर्तनकारांच्या प्रॉपर्ट्या तयार झाल्या. एका नटाने खरा अभ्यास केला तुकोबारायांची, ती अवस्था आहे. विठाल विठाल.